राऊत हा अक्कल शून्य आणि मूर्ख व्यक्ती आहे. संजय राऊतमध्ये जर हिंमत असेल तर एम सी एचे अध्यक्ष आता माझ्या माहितीप्रमाणे मिलिंद नार्वेकर आहेत, जे उबाठाचे विधान परिषदेचे सदस्य आहेत, म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष. आणि जर यांच्यामध्ये हिंमत असेल, म्हणजे संजय राऊतमध्ये, तर त्यांनी मिलिंद नार्वेकराचा राजीनामा मागावा. ती हिंमत तुझ्यात आहे का? अजितदादांबद्दल एकेरी शब्द बोलणं इतकी आपली पत्रता पात्रता आहे का? मुळामध्ये हा मूर्ख व्यक्ती आहे. याच्या धमन्यामध्ये दाऊदचं रक्त वाहत असल्यामुळे संजय राऊतला सौ दाऊद आणि एक राऊत असं म्हणतात, कारण याचा बाप हा नक्कीच दाऊद इब्राहिम असला पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्या बापाचा गौरव करताना अजितदादांबद्दल अपशब्द जर संजय राऊत बोलत असेल तर संजय राऊताची जीभ हासडून त्याच्या हातात दिली पाहिजे. हीच त्याची खरी लायकी आणि हीच त्याची खरी अवकात आहे.